आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण इथे एकत्र आलेलो आहोत. गुरु म्हणजे काय तर प्रत्येकाने सांगितलं आणि ज्यांना जसं कळलं तसं त्यांनी गुरुचं वर्णन केलं. पण त्याही पलीकडे जाऊन गुरु ही एक अफाट शक्ती आहे जिचं वर्णन आपण शब्दात करू शकत नाही. तर गुरु काय करतात, गुरुची काय आवश्यकता आहे? तर गुरु म्हटल्यानंतर आपण विचार करतो की फक्त आध्यात्मिक क्षेत्रात जायलाच गुरुची आवश्यकता आहे, तर तसं नाही आहे. गुरु हा प्रपंचातून परमार्थाकडे कसं जायचं यासाठीचं मार्गदर्शन करत असतो. काय करतात गुरु आपल्यासाठी? तर मी असं म्हणेन की आपणा सारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ जया लागी. की गुरु काय करतात, आपण स्वतः ज्ञान मिळवतात आणि ते मिळवलेलं ज्ञान आपल्याला शिष्याप्रती सोपवून त्याचा मार्ग, त्याचा जीवनाचा मार्ग सुकर करतात. काकाजींनी सुद्धा आयुष्यात हेच केलं. अनेक साधक घडवले, अनेक साधकांना मार्गदर्शन केलं, पण कुठेही असं म्हटलं नाही की मी तुझा गुरु आहे किंवा मला तुम्ही महाराज म्हणा. तुम्हाला तुमचा घडायचा आहे मार्ग मी दाखवतो. यासाठी काकाजींनी अनेक पुस्तकं लिहिली. त्यापैकी मी एक रामायणाचा प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. रामायण काय आहे? रामायणच का म्हटलंय त्याला? राम आणि अयन अशा दोन शब्दापासून रामायण हा शब्द तयार झालाय. अयन म्हणजे मार्ग आणि राम म्हणजे आत्माराम. आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग ज्या ग्रंथामध्ये सांगितलेला आहे तो ग्रंथ म्हणजे रामायण होय. आणि काकाजींनी त्या ग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीची उकल केलेली आहे. नावं आपण जे जे नाव त्यातलं वाचतो त्या नावाला सुद्धा एक यौगिक आशय आहे आणि तो त्याला ती साधना आहे. प्रत्येक नाव हे साधनेला धरून आहे. दशरथ म्हटलाय, दशरथ कोणाला म्हटलाय? ज्यांनी दहाही इंद्रियांवर, दहाही इंद्रियांचा माणूसच असतो आणि त्यांनी जर दहाही इंद्रियांवर संयम मिळवून जर आत्मज्ञान प्राप्त केल्याच्या मार्गाला गेला तर तो दशरथ होईल. अशी प्रत्येक गोष्टीची व्याख्या रामायणामध्ये सांगितलेली आहे आणि काकाजींनी तसे साधक घडवलेले आहे. रामायणात असं म्हटलंय की रामाने शिवधनुष्य तोडलं आणि शिवधनुष्य तोडत असताना त्याचे किती तुकडे झाले?
तर 3 तुकडे झाले. आता हा शिवधनुष्य काय आहे? तर काकाजींनी सांगितलं, ही योग मार्गातील जटिल अवस्था आहे. योग साधना करीत असताना आपला जो मेरुदंड आहे, आपण जेव्हा म्हणतो की साधना करताना आपण असं म्हणतो की तुम्ही ताठ बसा. ताठ का बसा? जी आपल्या शरीरातली शक्तिपुंज आहे आणि जो मेरुदंडाचा मार्ग आहे, मेरुदंडातून ती शक्ती ऊर्ध्वगामी होत असते, जिला कुंडलिनी असं म्हटलेलं आहे. आणि ही कुंडलिनी जेव्हा मूलाधार चक्रातून ऊर्ध्वगामी होते आणि सहस्त्रारात जाते, ती समाधी अवस्था होत असते. तर काकाजींनी प्रत्येक गोष्टीचा अर्थ इतक्या बारकाईने सांगितलेला आहे, ते फक्त सांगितला नाही तर त्यांनी स्वतः अनुभव घेतला आणि ते अनुभव त्यांनी साधकांना पण दिले. तर शिवधनुष्याचे 3 तुकडे झाले. याचा अनुभव काकाजींनी आपल्या साधकांना कसा दिला? एक साधक होते ज्यांचं नाव आहे वसंतराव. ते साताऱ्याचे साधक होते आणि काकाजींच्या संपर्कात आले. काकाजींनी त्यांना, ते उत्तम कोटीचे पूर्वीचे साधक होते, पण काकाजींच्या संपर्कात आल्यामुळे त्यांना अधिक योग मार्गाची जोड मिळाली. भक्तिमार्गी होते आणि योग मार्गाची त्यांना जोड मिळाली. काकाजींनी त्यांना योग मार्ग सांगितला आणि योग मार्गामध्ये हा शिवधनुष्य जेव्हा म्हणजे शिवधनुष्याचा जो अनुभव आहे, हा अनुभव त्यांना कसा आला? प्रथमतः तर त्यांनी मान्य केलं नाही की हे जे सांगताय तुम्ही योगिक आशय, तसं रामायण नाहीच आहे, आम्ही पारंपरिक पद्धतीने जे ऐकत आलोय तेच रामायण आहे. परंतु काकाजींनी जेव्हा प्रत्यक्ष साधना केली, काकाजींना रामायण लिहिण्याची जी प्रेरणा झाली ती कशी झाली, तर त्याचाही एक इतिहास आहे. काकाजी जेव्हा बंगाल प्रांतामध्ये संघाचे प्रचारक होते आणि संघाचं कार्य त्यांनी अतिशय उत्तमपणे केलेलं होतं, 4 प्रांत त्यांच्याकडे होते. त्यावेळेस ते संघाच्या कार्याकरता बंगाल प्रांतात गेले असताना त्यांची एका योग्याशी भेट झाली आणि ते योगी त्यांना म्हणाले की बेटे इधर आओ, आप जानते हो शिवधनुष्य क्या है? तर काकाजी म्हणाले नाही, मला नाही माहिती, मला एवढंच माहिती आहे की शिवधनुष्य रामाने तोडलं, मग राम कोण आहे? तर त्या क्षणी त्या योग्यांनी त्यांना सांगितलं की बच्चे मेरे पीठ पीछे आओ और जब आओगे तो मेरे पीठ पे ऐसी हाथ उंगलियां घुमाओ और जहां उंगलियां घुसेगी देखो. हा अनुभव काकाजींसाठी, काकाजींनी सांगितल्या, त्या ऋषींनी सांगितल्याप्रमाणे काकाजींनी त्या योग्यांच्या पाठीवर हात फिरवला आणि दोन जागी त्यांची बोटे आरपार गेली. हे शक्य आहे का? हो, शक्य आहे, पण त्यासाठी तेवढी तीव्र साधना पण असावी लागते. काकाजींना सुद्धा पूर्वी ते हे नाही, त्या पद्धतीने काकाजी कधी गेलेच नाही, पण त्या योग्यांनी जेव्हा त्यांना सांगितलं त्यानंतर काकाजींचा रामायणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि त्यांनी पूर्ण रामायण अनुभवलं साधनेद्वारे, योग साधनेद्वारे, आणि ते अनुभव त्यांनी त्या रामायणात लिहून ठेवले आहे. यासाठी की पुढचे जे साधक आहेत, आपण ज्या काही साधना करू आणि त्या साधकांना ते अनुभव मार्गदर्शक ठरतील या उद्देशाने काकाजींनी अनेक ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत. 40 प्रकारचे ग्रंथ काकाजींनी लिहिले आहे आणि प्रत्येक ग्रंथाचा एक विशेष अनुभव आहे. ते वाचल्यावर आणि त्यानुसार साधना केल्यावरच कळतो, तोपर्यंत कळत नाही. तर एक साताऱ्याचे साधक होते, ते काकाजींच्या संपर्कात आले आणि काकाजींनी त्यांना साधना सांगितली. त्यांचं नाव वसंतराव होतं. आणि साधना करता करता जेव्हा ध्यानाची अति उच्च अवस्था आली तेव्हा त्यांच्या मेरुदंडामध्ये दोन जागी अतिशय वेदना व्हायला लागल्या. त्यांनी काकाजींना प्रश्न केला की काकाजी, मला खूप वेदना होत आहेत, मी काय करू? काकाजी म्हणाले की तू साधना चालू ठेव, मी सांगतो त्याप्रमाणे करत राहा. आणि त्यानंतर त्यांना असा अनुभव आला की माझ्या पाठीचे 3 तुकडे झाले. आणि त्या क्षणी त्यांनी परत काकाजींना सांगितलं की मला अतिशय वेदना होत आहे की मला समजत नाहीये, माझ्या मेरुदंडाचे तुकडे झाले आहे. तेव्हा काकाजी म्हणाले की मी सांगतो त्या पद्धतीने साधना चालू ठेव, त्रास जरी झाला तरी साधना चालू ठेव. आणि त्यांनी साधना चालूच ठेवली. मग त्यांना ते कळलं की काकाजींनी जे सांगितलं ते शिवधनुष्य काय. त्यानंतर काकाजींनी जे मार्गदर्शन केलं त्यांचा त्रास कमी झाला आणि त्यांना पुढची अवस्था त्यांना प्राप्त झाली. पण सांगायचं तात्पर्य आहे की गुरु काय करतात, त्या योग्यतेचं शिष्याला बनावं लागतं. गुरु सगळंच करतात, पण ती योग्यता शिष्यामध्ये यायला हवी असते. आणि संपूर्णता जोपर्यंत आपण समर्पण करत नाही, विश्वास ठेवत नाही, समर्पण करत नाही, तोपर्यंत आपल्याला अनुभूती येत नाही. मी एकदा काकाजींना विचारलं होतं की काकाजी, समर्पण हे करावं लागतं की होतं?
हा साधा प्रश्न आहे. समर्पण कसं करणार? करावं लागतं की होतं? तेव्हा काकाजींनी खूप अतिशय सुंदर उत्तर दिलं की पहिल्यांदा करावं लागतं, मानावं लागतं आणि मग ते आपोआप होतं. तर समर्पण हे पहिल्यांदा करावं लागतं, त्यासाठी प्रयत्न करावा लागतात. जसं आपल्याला पहिल्या वर्गातून दुसऱ्या वर्गात जायचं आहे तर पहिल्या वर्गाची परीक्षा पहिले पास करावी लागते, तसं अध्यात्म क्षेत्रात सुद्धा ह्या परीक्षाच असतात आणि या परीक्षेतून केवळ सद्गुरूच आपल्याला मार्गदर्शन करू शकतात, बाकी कोणीही करू शकत नाही. आणि सद्गुरू म्हणजे कोण, तर ज्यांनी ते अनुभव स्वतः घेतलेले आहे, अनुभवलेले आहे, अशी व्यक्ती की जिनी कुठेही म्हणजे त्याचा गवगवा केला नाही की मी हे केलं, मी ते केलं. आज आपण महाराज लोक पाहतो, पाहिलेचे 50 महाराज लोक पाहतो, 100 ठिकाणी त्यांचे फ्लेक्स लागलेले असतात, हजारो लोक त्यांच्या मागे जातात, पण प्राप्त काय होतं? प्राप्त काहीच होत नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं? कुठे लावले फ्लेक्स? कुठे सांगितलं मी हे करतोय? तुकाराम महाराजांनी काय केलं? जर खरे जे संत आहेत ते कधीही आपला गवगवा करत नाहीत. खऱ्या संतांची ही देण असते, ते फक्त देत जातात, करत जातात. ज्यांना घ्यायचा आहे तो घेतो आणि ज्यांना मिळायचं आहे त्यांना मिळतं, प्राप्त होतं आणि ते निघून जातात कार्य करून. ते कधीही आपली कोणी कीर्ती किंवा याच्या मागे जात नाही, पैशाच्या मागे जात नाही. काकाजींनी कधीही कोणाकडनं 5 पैशाची मागणी केली नाही किंवा त्यांनी कधीही असं म्हटलं नाही की मी तुझा गुरु आहे, मी फक्त मार्ग सांगतो, तू कर, तुला अनुभव येईल, पण त्यासाठी तुला तप करावं लागेल. आणि तप म्हणजे फक्त 1-2 दिवस बसल्याने नाही होत, अनेक जन्माची साधना असते. म्हणूनच ज्ञानेश्वर माऊलींनी पण म्हटलं, अनंत जन्माचे सार्थक नरदेह सापडे हो. नरदेह सापडायला जर अनंत जन्म लागतात, अनेक कर्म लागतात, तर ह्या नरजन्मातून मुक्त व्हायला काय लागेल याचा आपण थोडासा विचार करायला पाहिजे आणि त्यानुसार आपण आपलं आचरण करत राहावं लागतं. बरेचदा लोक म्हणतात की आम्ही इतके तास साधना करतो, वर्षानुवर्ष योगनिद्रा करतो, पण आम्हाला काही अनुभव येत नाही. कसे येतील अनुभव? पूर्वजन्माचे तुमचे सुकृत जर संपले नसतील तर अनुभव कुठून येणार? आणि अनुभव यायला तर पहिल्यांदा शरीर शुद्धी पाहिजे, शरीर शुद्धी पाहिजे, मनशुद्धी पाहिजे, अंतःकरण शुद्धी पाहिजे, शरीर बळकट पाहिजे, त्याच्याशिवाय अनुभूती येत नाही. साधना म्हणजे काही ऐरागेराचं काम, ऐरागबाळाचे काम नव्हे असं तुकाराम महाराज म्हणतात. ऐरागबाळाचं काम नाहीये, तर ते काम आहे साधकांचं, आणि ती साधना ही सातत्याने करत राहावी लागणार आहे. आणि जोपर्यंत आपण त्या योग्यतेचं बनणार नाही तोपर्यंत आपल्याला अनुभूती येणार नाही.
मी एवढंच म्हणेन की काकाजींच्या सान्निध्यात मी आले, अनुभव भरपूर आले, पण ते मी विदित नाही करू शकत, कारण त्या शब्दांच्या पलीकडचे अनुभव आहेत ते. आणि अनुभव हा अनुभवावा लागतो, तो सांगण्यात काहीच अर्थ नसतो. मी सांगीन तरी ते तुम्हाला काय त्याचं हे होईल, तुम्हाला तो येण्यासाठी ती साधनाच करावी लागेल. आणि म्हणून काकाजींनी प्रत्येकाला हे सांगितलंय की तुम्ही साधनारत व्हा, साधना करा, मी तुमच्या पाठीशी आहे, फक्त समर्पित व्हा. साधना करताना तुम्ही एकाग्र व्हा. योगनिद्रा करताना सुद्धा अनेकांना अनेक अनुभव येतात, पण ती योगनिद्रा कशी करावी? जेव्हा काकाजी सांगतात योगनिद्रा करताना की उजव्या पायाचा अंगठा, म्हणजे फक्त आपल्याला अंगठाच दिसायला पाहिजे, पण आपण साधना करतो, योगनिद्रा करतो, अंगठ्याच्या व्यतिरिक्त अनेक गोष्टी आपल्याला दिसतात. कुठे गेलेलो दिसतो, कुठे काय दिसतो, कुठे काय दिसतो, अनेक विचार आपले असतात, ते आपल्या पुढे प्रदर्शित होत असतात. आपलं मन एकाग्र होत नाही, आणि ते मन जर जोपर्यंत एकाग्र होत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच साधू शकत नाही. ध्यान कसं करावं, काकाजींनी सांगितलं ध्यान कसं करावं, पण तुम्ही किती साध्य केलं याच्यावर खूप महत्व आहे की आपण काय केलं, आपण कसं बसलो, काय केलं, किती वेळ बसलो, आणि हे बसले असताना आपल्या डोक्यात काय विचार आले. ध्यानाच्या आधी आपल्याला अनेक विचार येतात आणि हे अनेक विचार जोपर्यंत निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला काहीही साध्य होत नाही. म्हणून करत राहा. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तो क्षण येतपर्यंत उभा राहा. कोणता क्षण? तेणे मुक्ती चारी साधियेला. चार प्रकारच्या मुक्ती ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितल्या, सलोकता, स्वरूपता, समीपता आणि सायुज्यता. हे प्राप्त करायला तो क्षण यायला देवाच्या द्वारात तेवढं एकाग्र चित्ताने उभं राहता आलं पाहिजे आपल्याला. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवते. धन्यवाद.